सर्वांना जय महाराष्ट्र, जय भीम. शिवसेना युवासेना नांदेड जिल्ह्याच्या वतीने आयोजित तथागत गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त महाराष्ट्राची गायन कोकिळा तसेच समाज प्रबोधनकार लई बळ आलं माझ्या दुबळ्या पोराचं या गाण्याच्या गायिका मंजुषाताई शिंदे यांच्या भव्य अशा दणदणीत गायनाचा कार्यक्रम येत्या तेरा तारखेला मौजे सटवाई दिग्रस बुजुर्ग येथे युवा सेनेच्या वतीने आयोजित केला आहे. तरी मी युवा सेना उपजिल्हा प्रमुख सचिन भाऊ जारीकोटे तुम्हा सर्वांना, तालुक्यातील, जिल्ह्यातील भीम अनुयायांना, समाज बांधवांना आवाहन करतो की येत्या तेरा तारखेला सायंकाळी सात वाजता दिग्रस बुजुर्ग येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी व कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. जय महाराष्ट्र.
सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. मी गायिका मंजुषा शिंदे. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी कंधार तालुक्यात सटवाई दिग्रस येथे बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे आयोजक आहेत युवा सेना उपजिल्हा प्रमुख सचिन भाऊ जारीकोटे आणि या कार्यक्रमासाठी मी येत आहे. तुम्ही सुद्धा मोठ्या संख्येत उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संविधान.